नमस्कार, मी Aruna. माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे, त्याच निमित्ताने आज पाहणार आहोत आपण पाक न करता तिळाचे लाडू कसे बनवायचे. अगदी सोपी पद्धत आहे ही, नक्की तुम्ही पण करून पहा. त्यासाठी इथं मी एक वाटी तीळ घेतलेला आहे. हा गावरान तीळ आहे. इथं हा तीळ मंद गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. एकदम कमी गॅसवर हा तीळ छान असा चांगला चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता असा भाजून घेतलेला आहे मी तीळ मंद गॅसवर. किमान पाच मिनटं लागलेले आहेत तीळ भाजण्यासाठी. आता इथं मी जेवढा तीळ घेतलेला आहे तेवढेच इथं शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. एक वाटी तिळाला एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही फक्त तिळाचे सुद्धा करू शकता, पण इथं मी शेंगदाणे मिक्स करत आहे एक वाटी. एक वाटी शेंगदाणे देखील असं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि तीळ एकदम कमी गॅसवर भाजायचं आहे, करपू द्यायचं नाहीये. पाहू शकता आपले शेंगदाणे सुद्धा आता छान असे भाजलेले आहेत. असे छान खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता हे गार करायला ठेवूया. शेंगदाणे आणि तीळ गार करून घेतलेला आहे, पाहू शकतात. एका एक मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ काढून घेतलेला आहे. एकदम गार करून घेतलेला आहे तीळ हा. आता त्यामध्ये हे शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी. तुम्ही साल काढून सुद्धा घेऊ शकता, पण इथे मी सालासकट शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ घेतलेला आहे. यासाठी जेवढा आपला तीळ आहे तेवढीच आपला इथं गूळ घ्यायचा आहे चिरलेला. एक वाटी तिळाला आणि एक वाटी शेंगदाण्याला एक वाटी गूळ बस होतो इथं. आता हे झाकण लावून छान असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक असं. गूळ बारीक चिरल्यामुळे पटकन वाटतो, त्यामुळे इथं चिरून किंवा खिसून घ्यायचं आहे गूळ. आता हे वाटून घ्यायचं आहे, पाहू शकता मी आता हे वाटलेलं आहे एकदम बारीक असं, एकदम छान असं बारीक वाटलेलं आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे, साजूक तूप.
आता आपण जे वाटलेलं मिश्रण आहे तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं ते तुपामध्ये टाकायचं आहे. आता इथं एकदम कमी गॅसवर किमान एक ते दीड मिनिटच हे गरम करून घ्यायचं आहे फक्त. आपल्याला हे जास्त वेळ परतायचं नाही, जास्त वेळ परतलं तर हे मिश्रण कडक होऊ शकतं, त्यामुळं फक्त एक ते दीड मिनिटं गरम करून घेतलेलं आहे हे मिश्रण. आता हे मिश्रण गरम झालेलं आहे. आपण याला पटकन खाली काढून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे. मिश्रण आता तयार झालेलं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता त्याला पाण्याचा हात घेऊन छान असं आता छोटे छोटेचे लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडेसे हाताला चटके बसतात, त्यामुळेही थोडासा पाण्याचा हात घेऊन लाडू वळायचे आहे. आता इथं मी छोटे छोटे लाडू वळून घेत आहे, पाहू शकता असे तोंडात टाकताच विरघळणारे हे एकदम लाडू छान बनवून तयार होतात. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कशी झाली ते कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता अशीच मी पूर्ण लाडू वळून घेते. पाहू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत आणि किती मऊसूत छान असे तयार झालेले आहेत. पाक न वापरता सुद्धा आपले लाडू छान मस्त तयार होतात आणि आठ ते पंधरा दिवस राहतात सुद्धा. त्यामुळं ही प्रोसेस तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि तुम्ही घरी करूनसुद्धा पाहू शकता. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.